नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा, मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत katori blouse डायरेक्ट कपड्यावरती कसं कटिंग करायचं याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे बघा, पेपर कटिंग वगैरे करायची काही गरज नाही. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला कपड्यावरती डायरेक्ट katori blouse कसं कटिंग करायचं हे लगेच कळून येईल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सर्वात पहिलं अस्तर घेतलेलं आहे आणि असं एका बाजूने त्याला फोल्ड मारून घेतलेली आहे बघा. आणि खालच्या साईडला बघा, अस्तर सरळ होण्यासाठी मी एक लाईन ड्रॉ करून घेतली आणि तिथून वरती बघा मी उंचीचं माप टाकते आहे बघा. माझ्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मी चौदा इंचावरती असं मार्किंग करून घेतलेलं आहे बघा. आणि त्या चौदा इंचावरती मी अशी एक लाईनसुद्धा आखून घेतलेली आहे. तर इथे बघा, या लाईनवरती मी बघा शोल्डरचं माप टाकते. मी एक छत्तीस साईजचं blouse cutting करत आहे म्हणून मी इथे शोल्डर बघा सहा इंच घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि इथे बघा मुंडा पण मी पावणे सहा इंच घेतलेला आहे बघा. तुमची जर छाती चौतीस वगैरे असेल तर तुम्ही शोल्डर साडेपाच घ्या आणि मुंडासुद्धा साडेपाच पावणे सहापर्यंत घेतलात तरी चालेल. तर इथे बघा मी इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे बघा शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकून. आता इथे बघा मी एक इंचावरती एक मार्किंग करून घेते आहे बघा. मुंड्याच्या इथून कोपऱ्यातून एक इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. तसंच इथे बघा मी छातीचं माप टाकते आहे बघा. छातीचा चौथा भाग मी इथे घेतलेला आहे बघा. मी छत्तीस साईजचं blouse cutting करत असल्यामुळे मी नऊ इंच इथे घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या मापानुसार जसे तुमचे छातीचं माप असेल त्याचा चौथा चौथा भाग इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि पुढे बघा दोन इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे. इथे बघा मी कमरेचा चौथा भाग टाकते. तुमचे जसं कमरेचं माप असेल त्याचा चौथा भाग काढायचा आहे आणि तो इथे आपल्याला टाकायचा आहे. आणि पुढे बघा एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच शिलाई मार्जिन असे मी तीन मार्किंग करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आणि जे आपण दोन इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं होतं ते मी असं या पद्धतीने पट्टीने जोडून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता इथे बघा, इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा शोल्डरवरून खाली मी तीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे बघा. आता इथे बघा हे तीन मार्किंग आहेत ते आपण जोडून इथे मुंड्याला आकार देऊन घेणार आहे बघा. या पद्धतीने मुंड्याला आकार दिला म्हणजे व्यवस्थित काकेत वगैरे गोळ वगैरे येत नाही, व्यवस्थित फिटिंगला वगैरे व्यवस्थित बसतो. म्हणून या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांसाठी खास सांगते मी, या पद्धतीने तुम्ही मुंड्याला शेप देऊन घ्या.
इथे मी बघा व्यवस्थित मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. बघा व्यवस्थित अगदी शेप आलेला आहे गोलाकार पद्धतीमध्ये. तर इथे बघा आता आपण पाठीमागचा गळा कटिंग करणार आहोत. तर इथे मी बघा मी या ब्लाऊजला पाठीमागे नॉट लावणार आहे, त्याच्यामुळे मी इथे तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. बघा तुम्ही जर साधा म्हणजे दोरी वगैरे लावणार नसाल तर इथे अडीच इंच घ्या. तर इथे बघा मी तीन इंच घेतलेला आहे. त्यांना म्हणजे कस्टमरला जरा गळा पसरट हवा होता म्हणून मी इथे तीन इंच घेतलेला आहे. आता बघा इथे मी पाठीमागचा गळा मला तयार साडेनऊ इंच ठेवायचा आहे म्हणून मी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर इथे बघा गळ्याला गोल आकार कसा द्यायचा, तर इथे काय करायचं, इथे कोपऱ्यातून एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि तिथून आपल्याला एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने व्यवस्थित त्या मार्किंगवरून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपला गळा व्यवस्थित मापात येतो, कुठेही वाकडा तिकडा होत नाही. बघा या पद्धतीने नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते, या पद्धतीने तुम्ही गळा कटिंग करून बघा. तर इथे बघा मी आता केलेल्या मार्किंगवरून इथे कटिंग करून घेते आहे. बघा मी शोल्डर कट केलेला आहे आणि मुंड्याच्या इथून पण जसं मार्किंग आहे त्या मार्किंगवरूनच मी कटिंग करून घेते आहे बघा व्यवस्थित या पद्धतीने. तर इथे बघा खालच्या साईडला पण थोडं तिरकस होतं, जे मी लाईन आखून घेतलेली होती त्या लाईनवरूनच मी कटिंग करून घेत आहे बघा. तर इथे बघा गळासुद्धा मी कटिंग करून घेणार आहे बघा या पद्धतीने. इथे बघा पाठीमागच्या भागाचं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. तर इथे आपल्याला बघा पाठीमागच्या टक्सचं माप टाकायचं आहे. तर इथे काय करायचं, गळ्याकडून बा गळ्याकडील बाजूकडून ना चार इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि उंचीलासुद्धा बघा चार इंचच मी घेतलेलं आहे. आणि आपण जे एक इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं एक इंचाचं टक्ससाठी, तर ते इथे आपल्याला पकडायचं आहे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती या पद्धतीने, म्हणजे आपला टक्स एक इंचाचा तयार होईल. तर बघा या पद्धतीने मी पाठीमागच्या टक्सचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे बघा पूर्णपणे आपला पाठीमागच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूया. तर पुढच्या भागाचं कटिंग करताना जे आपण उरलेलं अस्तर आहे त्याच अस्तरवरती म्हणजे त्याच पोझिशनने ठेवायचं आहे आपल्याला डबल फोल्डमध्ये. आणि आपण जो कटिंग करून काढलेला मा पाठीमागचा भाग आहे तो जिथे सेट होईल तिथे असा ठेवून घ्यायचा आहे. बघा तिथे व्यवस्थित मुंडा वगैरे बघून घ्यायचा आहे. आणि जसा आपला पाठीमागचा कटिंग करून काढलेला भाग आहे त्याच त्याच मापानुसार आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा जसा आहे जसाच्या तसा मी मार्किंग करून घेतलेला आहे बघा पूर्णपणे.
तर या पद्धतीने व्यवस्थित बघा मार्किंग करून मी घेतलेला आहे बघा चारी बाजूने आणि पाठीमागचा भाग मी काढून घेतलेला आहे. तर इथे बघा, इथे सर्वात पहिलं आपण जे आपलं दोन इंच दोन इंचाचं शिलाई मार्जिन आहे ते आधी पहिलं मार्किंग करून घ्याय घेतलेलं आहे. आणि इथे बघा मुंड्याच्या इथे आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि आपल्या पाठीमागच्या मुंड्यापेक्षा अर्धा इंचाने आतमध्ये आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा. या पद्धतीने जसा मी दिला आहे त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे बघा. तर इथे बघा, इथे मी खालच्या साईडला एक इंच वाढवून घेतलेला आहे. हे आपलं योगपट्टी जोडताना आपल्याला जे मार्जिन लागणार आहे ते मार्जिन आहे, म्हणून मी एक इंच एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे बघा खालच्या साईडला. तर इथे बघा, आता आपण पुढचा गळा कटिंग करणार आहे मी बघा. तर इथे बघा मी गळा रुंदी पहिलीच मार्किंग करून घेतलेली आहे आणि तिथून मी खाली जेवढी जेवढा मला गळा तयार पाहिजे आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मी इथे गळ्याचं माप टाकलेलं आहे बघा साडेसहा इंचावरती. आणि इथे बघा, इथे मी बघा चार इंच घेतलेला आहे बघा गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला बघा साडेतीन इंच असे दोन मार्किंग करून घेतलेले आहेत. आणि या दोन मार्किंग मिळवून मी योगपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर बघा आपल्याला कटोरीचं माप इथे टाकायचं आहे. तर मी बघा छत्तीससाठी मी सहा इंच घेतलेला आहे बघा, सहा इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडला बघा दीड इंचावरती एक मार्किंग केली आणि पुढच्या मुंड्यापासून मी बघा अडीच इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथून मी असा गोलाकार कटोरीचा शेप देऊन घेतलेला आहे बघा या पद्धतीने. बघा व्यवस्थित गोलाकार देऊन घ्या म्हणजे कटोरी आपली व्यवस्थित दिसेल. तर इथे बघा जसं मी मार्किंग केलेलं आहे पुढचा मुंडा मी इथे कटिंग केलेला आहे बघा आणि जसं मार्किंग आहे त्या मार्किंगवरून मी आता कटिंग करून घेत आहे बघा. पुढचा भाग शोल्डरच्या इथून पण मी कटिंग करून घेतलेला आहे बघा, जसं मार्किंग आहे त्या मार्किंगवरूनच मी कटिंग करून घेत आहे बघा. तर इथे बघा आपलं पुढचा भागसुद्धा आपण मार्किंग करून घेतलेला आहे बघा. आता आपल्याला हे तिन्ही पार्ट वेगळे करून घ्यायचे आहेत बघा, katori, साईड पार्ट आणि योगपट्टी या पद्धतीने आता मी तिन्ही पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत. आता बघा आपल्या पुढच्या भागाचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला katori वाढवून घ्यायची आहे. तर इथे काय करायचं, जे उरलेलं अस्तर आहे ते एका बाजूने बघा मी घेतलेलं आहे आणि त्याची डबल फोल्ड करून घेतलेली आहे बघा बघा या पद्धतीने, म्हणजे आपल्या दोन katori निघायला हव्यात ह्या हिशोबाने.
तर इथे बघा या पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे अस्तर. तर इथे मी काय करणार आहे, जी मी कटिंग करून क काढलेली katori आहे ती इथे मी ठेवणार आहे बघा, जिथे सेट होईल त्या पद्धतीने बघा. तर इथे आपल्याला एक काम करायचं आहे, katori सरळ ठेवायची नाही आहे या पद्धतीने, तर तिरकी ठेवायची आहे बघा. जसं आपला कपडा तिरकस व्हायला पाहिजे, जसं आपण गळप पायपिंगसाठी कशा तिरक्या वगैरे तिरक्या पट्ट्या काढतो तिरक्या कपड्यामध्ये, त्या पद्धतीने इथे आपल्याला katori ठेवून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने मी ठेवलेली आहे बघा, तिरकस कपड्यावरती मी ठेवून घेतलेली आहे. म्हणजे आपले जेव्हा आपण blouse तयार करतो तेव्हा फिटिंगच्या वेळी प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे टाईट वगैरे बसत नाही, यासाठी आपण तिरक्या कपड्यामध्ये katori कटिंग करू करायची. तर इथे बघा जी मी कटिंग करून काढलेली जी katori होती त्याच मापावरती मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे जशीच्या तशी बघा. तर इथे काय करायचं आहे बघा, दोन्ही बाजूला आपल्याला दीड दीड इंचाने इथे वाढवायची आहे खालच्या साईडला बघा. या बाजूला गळ्याकडील बाजूला सुद्धा दीड इंच आणि कमरेच्या बाजूला सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवून घ्यायची आहे बघा. तर इथे बघा मी दोन्ही बाजूने वाढवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला जे आपण वाढवलेलं अंतर आहे त्याचा आपल्याला मध्य करायचं आहे. तर इथे बघा मी मेजर टेप ठेवून घेतलेली आहे बघा दोन्ही पॉईंटवरती, आणि ती मेजर टेप बरोबर मधोमध फोल्ड करून तिथे मी कटोरीचा सेंटर मार्क करून घेतलेला आहे. आणि ते खालच्या साईडला सुद्धा बघा दीड इंचावरती मार्किंग करून मी घेतलेली आहे. आणि हे या पद्धतीने पट्टीने मी जोडून घेतलेलं आहे बघा तिरकस. आता खालच्या साईडने आपली katori वाढवून झालेली आहे. तसंच बघा या साईडला बघा इथे गळ्याच्या साईडला असं या पद्धतीने तिरकस जोडून घेतलेला आहे. आणि इथे बघा वरती गळ्याच्या साईडला मी अर्धा इंचावरती एक मार्किंग करून घेतलेले आहे. आणि त्या मार्किंगनुसार बघा जो आपला पहिला कटोरीचा आकार आहे त्याचा अंदाज घेत घेत मी म्हणजे आपला जो गोलाकार शेप आहे तो मी देऊन घेतलेला आहे. आता इथे बघा खालच्या साईडला पण बघा आपण जे तिरकस जोडून घेतलेलं होतं तिथे सुद्धा मी असा बघा हलकासा गोलाकार देऊन घेतलेला आहे बघा कटोरीला. इथे बघा आपली katori पूर्णपणे वाढवून झालेली आहे बघा चारी बाजूने. तर आता मी काय करणार आहे, जे मी वाढवलेलं जे मार्किंग आहे त्या मार्किंगवरून अशी या पद्धतीने katori कटिंग करून घेत आहे बघा. जसं मार्किंग आहे जे आपण वाढवलेलं आहे त्या मार्किंगवरून मी कटिंग करून घेत आहे बघा. आणि गळा जसा आपला गोलाकार आहे तिथे मात्र अजिबात वाढवलेलं नाही, जो आहे तसाच मी कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे बघा आपली katori वाढवून झालेली आहे. तर इथे काय करायचं आहे, आता आपल्याला टक्सचं माप टाकायचं आहे. तर बघा इथे मी उंचीला तीन इंच घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि खालून तीन इंचावरती मार्किंग करून घेतलेले आहे. म्हणजे आपला अर्धा इंच शिलाईसाठी जाईल आणि आपल्याला अडीच इंचाचा तयार टक्स राहील. ह्या पद्धतीने मी इथे तीन इंचावरती एक मार्किंग करून घेतलेली आहे. तर इथे काय करायचं आहे, इथे बघा दोन्ही साईडला मी दीड दीड इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. म्हणजे जेवढं आपण वाढवलेलं अंतर आहे ते अंतर आता आपल्याला इथे टक्समध्ये घ्यायचं आहे. बघा टक्समध्ये ॲड करून ते घ्यायचं आहे. बघा दोन्ही साईडने दीड दीड इंच घेऊन उंचीला तीन इंचाचा टक्स असा मी इथे देऊन घेतलेला आहे. बघा आता या पद्धतीने आपली जेव्हा आपण टक्स मारणार तर या पद्धतीने आपला टक्स येईल आणि आपली तयार katori या पद्धतीने तयार होईल. तर इथे बघा आता आपली katori पण वाढवून झालेली आहे. तर आता आपण स्लीव्ज कटिंग करू. तर इथे मी बघा उरलेलं जे अस्तर आहे ते मी चार पदर फोल्डमध्ये असं करून घेतलेलं आहे. बघा त्याची चार पदरी घडी घालून घेतलेली आहे, म्हणजे आपले दोन्ही हात एकत्र निघतील या हिशोबाने. तर इथे बघा आपण मला सहा इंचाची बाही तयार करायची आहे, तर मी त्या हिशोबाने इथे मापं टाकते. तर इथे बघा मला सहा इंचाची बाही तयार करायची आहे म्हणून मी इथे सात इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. बघा अर्धा इंच खालच्या साईडला शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच वरच्या साईडला, अशा हिशोबाने मी एक इंच त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर इथे बघा बाहीला डाऊन दिलेला आहे मी अडीच इंचावरती. आणि इथे बघा इथे मी या रेषेवरती छातीचा पाचवा भाग टाकणार आहे. बघा तर इथे छातीचा पाचवा भाग मी टाकलेला आहे. बघा सात सव्वा सातपर्यंत सात छातीचा पाचवा भाग निघतो, तर मी इथे तो टाकून घेतलेला आहे. हे परफेक्ट माप आहे, फिटिंगला व्यवस्थित बसते, काचे काखेमध्ये कुठे काचत वगैरे नाही. या पद्धतीने बाही तुम्ही कटिंग करून बघा. तर इथे बघा वरच्या साईडला मी एक इंच घेतलेला आहे आणि इथे तिरकी रेषा करून त्या रेषेचा मी सेंटर मार्क करून घेतलेला आहे. आणि इथे बघा मी बाहीला बाहेरचा मुंडा आणि आतला मुंडा असं दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. तर इथे बघा हातगेर मी घेतलेला आहे. बघा सहा इंच हातगेराचा निम्मा घेतलेला, आपला जो बाही घेर असतो त्याचा निम्मा घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आणि या पद्धतीने आपली बाही मार्किंग करून झालेली आहे. आणि केलेल्या मार्किंगनुसार मी बघा या पद्धतीने कटिंग करून घेत आहे. बघा सर्वात पहिलं बाहेरचा मुंडा कटिंग केलेला आहे आणि बाही ओपन करून मी आतला मुंडा तयार कटिंग करून घेत आहे. तर इथे बघा मी फ्रंट मार्क करून घेत आहे. बघा पुढचा मुंडा जो आपण आतल्या बाजूने कटिंग केलेला आहे तिथे मी मार्किंग करून घेतलेला आहे. तर इथे बघा पूर्णपणे अस्तरचं कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्या आपल्याला हेच पार्ट सर्व blouse कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मी blouse कपडा घेतलेला आहे, तो सुद्धा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि जे आपण अस्तरचे पार्ट जे कटिंग करून काढलेले आहेत ते मी जिथे जिथे सेट होतात आहे तिथे तिथे बघा या पद्धतीने ठेवून घेत आहे. बघा इथे बघा या साईडला मी बाही ठेवून घेतलेली आहे आणि बंद बाजूकडे मी पाठीमागचा भाग ठेवलेला आहे, म्हणजे आपला पाठीमागचा भाग पूर्णपणे निघावा या हिशोबाने. तर आणि बघा हा मी साईड पार्ट घेतलेला आहे, त्याच्याच पुढे मी साईड पार्टसुद्धा ठेवून घेतलेला आहे. आणि या बाजूला बघा मी katori, इथे पण मी katori बघा तिरकस ठेवलेली आहे. जशी आपल्याला आपण जशी अस्तरवरती तिरकस कटिंग केलेली होती त्याच पद्धतीने आपल्याला blouse कपड्यावरती सुद्धा ती ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं फिटिंग बिघडणार नाही या हिशोबाने. आणि आता बघा मी जे जे पार्ट होते ते अर्धा अर्धा इंचाचं त्याच्या चारी बाजूंनी अर्धा इंचाचा कपडा सोडून मी कटिंग करून घेत आहे बघा, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना कपडा मागे पुढे होऊ नये यासाठी मी एक्स्ट्राचा कपडा साईडने सोडलेला आहे बघा. नवीन शिकणाऱ्यांनी हीच पद्धत वापरा, म्हणजे तुमचं वा कुठे कमी जास्त होणार नाही. आपण अस्तर कसं मापात कटिंग केलेलं असतं त्या हिशोबानेच आपण हे अस्तर जेव्हा जोडणार तेव्हा मग मागे पुढे होत नाही. अशा हिशोबाने अस्तरच्या चारी बाजूला अर्धा अर्धा इंचाचा कपडा सोडून कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता बघा माझे सर्व पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहे बघा, जिथे जिथे सेट झाले तिथे तिथे मी ठेवून ते कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता बघा आपलं आणि बघा उरलेल्या कपड्यामध्ये बघा मी पायपिंगसाठी तिरक्या पट्ट्यासुद्धा कटिंग करून घेतलेल्या आहेत. बाकीची आपल्याची कमरपट्टी, I hook पट्टी ती आपण अस्तरच्या कपड्यातून काढणार आहेत. आणि आपण बघा हे पूर्णपणे blouse cutting करून झालेलं आहे. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you मैत्रिणींनो.